नमस्कार मित्रांनो, उद्धव ठाकरे हे भाजपाचे खरे मित्र, शिंदेंची शिवसेना केवळ ॲडजस्टमेंट. महाराष्ट्रातील या चाली पाहून तुम्ही व्हाल हैराण. काय आहे ही बातमी आपण सविस्तर या चॅनलच्या माध्यमातून बघणार आहोत. चला तर मग, मी सचिन नाईक आणि तुम्ही बघत आहात Aapli Rajniti channel. महाराष्ट्राच्या राजकारणात विशेष म्हणजे सत्ताधारी युतीमध्ये सर्व काही आलबेल नाहीत. सध्या कुणीही असा दावा करू शकत नाहीत की गेल्या काही आठवड्यात राज्याच्या राजकीय बदला जोरदार सुरू आहेत आणि या चर्चा काही विनाकारण नाहीत. जर आपण यामध्ये येणाऱ्या बातम्या बारकाईने समजून घेतल्या तर असे म्हणता येईल की राज्यातील भाजप आणि शिवसेना शिंदे गटात बरीच धुसफूस आहेत. म्हणूनच गेल्या पंधरवाड्यात राज्याचे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी दोनदा दिल्ली दौरे केले आहेत. मंगळवारी रात्री उशिरा ते पुन्हा एकदा दिल्लीत पोहोचले. बुधवारी ते पंतप्रधान नरेंद्र मोदी आणि गृहमंत्री अमित शहा यांची भेटही घेतली. तर दुसरीकडे शिवसेना उबाठा पक्षप्रमुख उद्धव ठाकरे हे देखील दिल्लीत पोहोचले. ते इंडिया आघाडीच्या बैठकीला उपस्थितीत राहण्यासाठी ते दिल्लीत आले आहेत. मग फडणवीस आणि ठाकरेंची मैत्री काय आहे याकडे आपण थोडं लक्ष देऊया. खरं तर गेल्या आठवड्यात महाराष्ट्राचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि उद्धव ठाकरे यांच्यातील जवळकी वाढली आहे. फडणवीस यांनी उद्धव ठाकरे यांना विधानसभेत खुलेआम महायुतीत येण्याची ऑफर दिली होती. त्यानंतर एका हॉटेलमध्ये दोन्ही नेत्यांच्या गुप्त बैठकीची चर्चा ही जोरदार रंगली होती. उद्धव ठाकरे यांचे पुत्र आदित्य ठाकरे हे मुख्यमंत्री फडणवीसांना नुसतेच अनेक प्रसंगी भेटले आहेत. त्यावेळी ते अत्यंत खेळीमेळीने गप्पा गोष्टी करताना दिसून आले आहेत. खरं तर राजकारणात कोणतीही बैठक विनाकारण होत नाहीत, असे प्रत्येक बैठकीमागे काही ना काही गुपित दडलेलं असतं. आता आपण राज्याच्या राजकारणाकडे येऊया. सध्या राज्यातील भाजपाच्या नेतृत्वाखालील सरकारकडे प्रचंड किंवा त्याहून अधिक बहुमत आहेत. महायुतीला 2024च्या विधानसभेत एकतर्फी विजय मिळाला. अशा परिस्थितीत भाजपाने मुख्यमंत्रीपद स्वतःकडे ठेवलं, परंतु त्यांना युतीतील इतर मित्रपक्षांशी म्हणजे विशेष म्हणजे एकनाथ शिंदे यांच्याशी कठीण सौदेबाजीला समोर जावे लागले. एकनाथ शिंदे यांनी मुख्यमंत्रीपद सोडलं, पण त्या बदल्यात ते सतत बार्गेनिंग करत राहिले. ही बार्गेनिंग आपल्याला अनेक वेळा पाहायला मिळाली, ज्यामुळे भाजपाच्या राज्य नेतृत्वाला बराच त्रास सहन करावा लागला असल्याची चर्चा राजकीय वर्तुळात सुरू आहे. भाजप स्वतः बहुमताच्या जवळ असूनही देवेंद्र फडणवीस राज्यात आपले एक हारी सर्वोच्च दाखवू शकत नाहीत, ते स्वतंत्रपणे काम करू शकत नाहीत असं सातत्याने बोललं जात आहे. याचा पुरावा म्हणजेच सरकारला गेल्या 10 महिन्यात त्यांनीच काढलेले अनेक आदेश मागे घ्यावे लागलेत. शिवसेना शिंदे गटाने आणलेला दबाव हे देखील आदेश मागे घेण्याचे एक कारण असल्याची चर्चा आहे. मग उद्धव ठाकरे भाजपाचे नैसर्गिक मित्र का आहेत याकडे आपण थोडं लक्ष देऊया. सध्या शिवसेना उबाठा राज्यात आपलं अस्तित्वासाठी लढत आहेत. गेल्या निवडणुकीत त्यांना फक्त 20 जागा मिळाल्या होत्या, त्यापैकी 10 जागा एकट्या मुंबईतून जिंकल्या होत्या. शिवसेनेचा जन्म मुंबईच्या राजकारणातून झाला होता. मुंबईत विधानसभेच्या 36 जागा आहेत, त्यापैकी 13 जागा भाजपने जिंकल्या आहेत. म्हणजेच शिवसेना उबाठा हा भाजपनंतर मुंबईत दुसऱ्या क्रमांकावर सर्वात मोठा पक्ष आहे.
मुंबई शिंदे गटाला फक्त 6 जागा मिळाल्या होत्या. उद्धव ठाकरे यांचे पुत्र आदित्य ठाकरे हे देखील मुंबईतील वरळी मतदारसंघातून आमदार आहेत. त्यासोबतच शिवसेना उबाठाचे BMC मध्ये सर्वोच्च राहिलेले आहेत. सध्या शिवसेना राज्य पातळीवर खूपच कमकुवत आहेत, पण मुंबईत चांगल्या स्थितीत आहेत. इतकेच नाही तर विचारसरणी आणि हिंदुत्वाच्या मुद्द्यावर ते अजूनही भाजपाच्या जवळ असल्याचं आढळले. तसेच कितीही मतभेद असले तरी उद्धव ठाकरे हे भाजपचे नैसर्गिक मित्र राहिले आहेत. मुंबई महानगरपालिका निवडणुका याकडे आपण थोडं लक्ष देऊया. भाजप प्रणित महायुतीतील संघर्षाचा ताजा मुद्दा म्हणजेच BMC निवडणुका. BMC हे देशातील सर्वात श्रीमंत महानगरपालिका आहेत, जिथे बजेट देशातील अनेक राज्यांपेक्षा मोठे आहेत. अशा परिस्थितीत BMC वरील सर्वोच्चांसाठी संघर्ष खूपच कडू झाला आहे. 2024च्या लोकसभा आणि त्याचाच वर्षाच्या अखेरीस झालेले विधानसभा या गेल्या 2 निवडणुकीचे आकडे पाहता आजही मुंबईत शिवसेना उद्धव गटाचा प्रभाव बराच आहे. पण परिस्थिती अशी आहे की ताकद असूनही ते स्वतःहून फार काही करण्याच्या स्थितीत नाहीत. दुसरीकडे मुंबईत भाजपाचा प्रभाव आहे, परंतु स्वतःहून खूप प्रभावी ठरतील की नाहीत हे सांगणं कठीण आहे. अशा परिस्थितीमध्ये जे शिवसेना उबाठीत आणि भाजप एकत्र आले तर या युतीचा प्रभाव करणे जवळजवळ अशक्य होईल. यामध्ये भाजपासाठी सर्वात चांगली गोष्ट म्हणजेच ती शिवसेना उबाठीशी सहजपणे वाटाघाटी करू शकतील, कारण उद्धव ठाकरे आता त्यांचे अस्तित्व वाचवण्यासाठी लढत आहेत. परंतु शिंदे गटाशी सामना करणं हे एक कठीण काम आहे. तर तुम्हाला काय वाटतं हे आमच्या चॅनलच्या कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.